nagarpanchayतीच्या पाईपलाईनला लागली आहे चक्क गळती. दहिवडीत दररोज जातंय पाणी वाया, नगरपंचायतीचे दुर्लक्ष. दहिवडीला पाणीपुरवठा करणाऱ्या सार्वजनिक पाणीपुरवठा पाईपलाईनला मायणी चौकात गळती लागल्याने त्यातून वाहणारे पाणी हे वाया जात असल्याची प्रतिक्रिया दहिवडीकरांकडून ऐकायला मिळत आहे. या गोष्टीकडे nagarpanchayt प्रशासन मात्र दुर्लक्ष करत असल्याने हा कळीचा मुद्दा बनलाय. काही दिवसांपूर्वी दहिवडीकरांना 15 दिवस पाणीपुरवठा बंद होता अशी माहिती स्थानिकांकडून मिळाली. मात्र ज्यावेळी पाणी पुरवठा करण्यात येत आहे त्यावेळीही फुटलेल्या पाईपलाईनमुळे हजारो लिटर पाणी वाया जात असून दहिवडी नगरपंचायतीचे पाणीपुरवठा सभापती काय झोपा काढतायत का? त्यांना होत नसेल तर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणीही दहिवडीकरांकडून सार्वजनिक चर्चेदरम्यान करण्यात येत आहे. माणमध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती असून तालुक्यातील अनेक भागात टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. तालुक्याची राजधानी असलेली दहिवडी त्या गोष्टीला अपवाद नाही. मात्र दहिवडी पाणी टंचाई असतानाही अशा प्रकारे हजारो लिटर पाणी वाया जात असेल तर काय करायचं असा सवाल दहिवडीकरांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. त्याचबरोबर होणारा पाणी पुरवठाही शुद्ध नसून अद्यापही जुन्याच पाईपलाईनद्वारे दहिवडीकरांना पाणी पुरवठा होत आहे. या पाईपलाईनमधून जंतुयुक्त गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी मिळत असल्याने ग्रामस्थांमधून संतापजनक प्रतिक्रिया उमटताना दिसत आहे. त्यामुळे मायणी चौकातील दहिवडी नगरीला सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनची दुरुस्ती होऊन पाणी गळती थांबणार का हे पाहणं दहिवडीकरांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सिद्धनाथ बँकेच्या निवडणुकीत दंग. सध्या दहिवडीकरांना पाणी टंचाई सतावत असताना नगराध्यक्ष सागर पोळ आणि उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे हे मात्र सिद्धनाथ नागरी पतसंस्थेच्या निवडणुकीत दंग असल्याची चर्चा दहिवडीकरांमध्ये आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांना दुसऱ्या गोष्टीसाठी बराच वेळ आहे असे उद्गार दहिवडीकरांकडून ऐकायला मिळत आहेत. पाण्याच्या टाकीचं बांधकाम करत असताना त्यात मुरमाचे बारीक खडे जाऊन पाईपलाईन अनेक ठिकाणी चकोप झाली आहे. त्यामुळे मायणी चौकातील पाईपलाईनवर जास्त दबाव पडल्याने ती फुटून त्यातून पाणी गळती वाढल्याचं उपनगराध्यक्ष तथा पाणी पुरवठा सभापती राजेंद्र साळुंखे यांनी सांगितलंय. Apala avaj news network, Dahiwadi प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.